नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ असा असणार आहे, पावसाळ्यातील माझं गाव. म्हणजे आज पावसाळ्यातील माझं गाव कसं दिसतं, म्हणजे एक बोलायला गेलो तर गाव टूर असा आपला व्हिडिओ असणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात म्हणजे गावच्या प्रवेशद्वारापासूनच करतोय. तर मंडळी चला, कशा प्रकारे आपलं गाव आज दिसतं, कोकणात काय आहे आपल्या गावात. मी गेल्या वर्षीसुद्धा व्हिडिओ बनवला होता, पण ह्या वर्षीसुद्धा आहे गावाला. तर म्हटलं आज गावची टूर करूया. तर त्यानिमित्ताने हा व्हिडिओ पावसाळ्यातील माझं गाव. तर मंडळी, आजचा व्हिडिओ असा असणार आहे. तर बघा, डोंगराचा आजूबाजूचा हा माझा गावच्या बाजूचा परिसर, डोंगर म्हणजे लाल माती, जांभा दगडामध्ये आणि ह्या डोंगराच्या कुशीत असलेले एक माझं छोटंसं गाव आहे. तर आपण व्हिडिओची सुरुवात म्हणजे गावच्या प्रवेशापासूनच करू, कारण का मी गेल्या वर्षीसुद्धा व्हिडिओ बनवला होता. तर सुरुवातीलाच बघा, माझ्या गावाला छान असं बोर्ड लावलेलं आहे, रोवले ग्रामस्थ मंडळ हे माझ्या गावचं नाव आहे. रोवले गावामध्ये बाहेरील व्यक्ती जमीन खरेदी करण्यास सक्त मनाई आहे नियमावरून. तर बघा, सुरुवातीलाच माझ्या गावाने एक चांगलंसं स्टेटमेंट या ठिकाणी दिलेली आहे. तळा तालुक्यातील डोंगराळ भागात वसलेलं हे म्हणजे डोंगराच्या कुशीत वसलेलं हे रोवळे असं एक सुंदर माझं छोटंसं गाव आणि त्या गावावर आज हा मी ब्लॉग बनवतोय. म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा मी पावसाळ्यातला माझं गाव हा व्हिडिओ बनवला होता. तर बघा, सुरुवातीलाच माझ्या इकडे म्हणजे अशी पाटी लागते, ग्रामपंचायत रवले आपले सहर्ष स्वागत करत आहोत. एक कमानी आहे गावात प्रवेश करण्यापूर्वी. त्याच्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत रोवला स्वच्छ आणि हागणदारी मुक्त गाव असं असं बोर्ड लावण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर मग ग्रामपंचायत माझ्या गावच्या ग्रामपंचायतच्या नुसार श्रीवर्धन म्हसला कुंबले कुंबले कोंड खोंडकोल आदिवासी रोवला हा जो रस्ता आपल्याला दिसतोय तो रस्ता. तर अशा प्रकारे गावच्याच प्रवेशद्वारावर ही कमानी बसवलेली आहे आणि तुम्हाला सुरुवातीलाच अतिशय चांगल्या प्रकारे एक वाक्य दिलेलं आहे की आपलं आपलं जे अस्तित्व आहे ते गावामुळं आहे, म्हणून गावची आजूबाजूची जी परिसराची परिसर असतो की ती जमीन असते ती कधीच कुठल्याही व्यक्तीला विकू नये असा आमच्या गावचा निर्णय आहे. अतिशय सुंदर वाक्य आहे. तर चला मंडळी, आपण आता माझ्या गावामध्ये प्रवेश करू. तर गेल्या वर्षीसुद्धा मी म्हणजे ब्लॉग बनवला होता. त्या ब्लॉगलासुद्धा अनेक लोकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. पावसाळ्यात म्हणजे प्रत्येकाचं गाव हे खूप देखण्यादायक असतं आणि कोकणातील एक गाव म्हटलं तर खूप सुंदर असतं, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आणि महत्त्वाचं म्हणजे डोंगराच्या कुशीत एक वसलेलं गाव असताना अतिशय देखणं असतं. तर तसंच देखणं हे गाव माझं आहे. तर म्हटलं चला ह्या वर्षीची सुद्धा आठवण आपण अशाच ब्लॉगच्या स्वरूपात करू. तर मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीलाच तुम्हाला माझ्या गावचं कमानी बोर्ड दाखवलं, त्याच्यानंतर मग गावात घरे कशी असतील, गावात काय काय आहेत, तर हे सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर सुरुवातीलाच बघा, हागणदारी मुक्त आणि स्वच्छ गाव, ते ब्रीद वाक्यानुसार बघा सुरुवातीलाच शौचालय बांधण्यात आलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं सुरुवातीलाच शौचालय आहे. बघा या ठिकाणी आपल्याला दिसतं, म्हणजे कोणाचं लग्न कार्य वगैरे असेल, बाहेरून येणारे पाहुणे मंडळी असतील, ते नक्कीच या शौचालयाचा वापर करू शकतात, या हेतूने वापरलेले आहेत. आजूबाजूचा गावात शिरत्यावली रस्तासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा केलेला आहे. तर चला अजून अजून आपण अधिक बघू माझ्या गावात गाव कसं आहे. तुम्ही या देखील सुद्धा पाहिलं आहे. आणि आता ह्या वर्षी कसं दिसतं पावसाळ्यात माझं गाव कसं दिसतं ते नक्कीच पाहूया. तर चला, थोडं गावची चढण चढली की आपल्यालाच उजव्या बाजूला उपकेंद्र लागतो. अतिशय सुंदर असं उपक्र केंद्र गावात बनवलेलं आहे. सध्या लोकवस्ती लोकसंख्या कमी असल्यामुळे याचा जरी उपयोग जरी होत नसला तरी गावच्या हितासाठी सोय सुविधा म्हणून ह्या उपकेंद्राची निर्मिती केलेली आहे. त्याच्यानंतर माझी जिल्हा परिषद शाळा, ज्याचं जिथं माझं स्वतःचं शिक्षण सातवीपर्यंत या ठिकाणी झालं, ती शाळा आता सध्या प्रत्येक म्हणजे बिराड म्हणाय गेलो तर मुंबईला स्थायिक असतात, शहरात राहायला गेला आहे, पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं इथे लोकसंख्या म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, परंतु माझी शाळा अजून त्याच ठिकाणी उभी आहे. तर हा आहे पार, बारका पार आणि हा महत्त्वाचा होलीचा परिसर. आणि हा समोर दिसतोय तो पार आणि अंगणवाडी, त्याचं काम आता म्हणजे नवनिर्माण काम चालू आहे तिचं, तर नव्याने काम तिचं सुरू आहे, लोकार्पण झालेलं आहे आताच. तर हा होलीचा परिसर आणि हा बारका पार बघा या ठिकाणी दिसतं. आणि इकडं सुद्धा गावात जाण्याचा मार्ग आहे. आता जुना आमचा बस स्टॉप हा होता, पण आता इकडं नवीन बस स्टॉप सुरू झाला आहे, कारण का गावाच्या बाहेरून गाड्या जातात एस टी. हा आहे होलीचा परिसर पूर्ण, या ठिकाणी आपल्याला दिसतोय तो होलीचा पूर्ण परिसर.
तर बघा गावात शिरलो की डाव्या हाताला बौद्धवाडी लागते. तर आमच्या गावात वाडी वगैरे असं काय कोणताही प्रकार नाही, परंतु एक बौद्धवाडी आहे पण गाव एक आहे. आणि आमच्या गावात आली वगैरे असं काही प्रकार नाही. तर भावकीच्या नावानुसार म्हणजे नावं ठेवण्यात आले आहेत. म्हणजे समजा घाडगे भावकी असेल, शिगवण भावकी असेल, तर मग असं म्हटलं जातं की ती त्या श पाटलांच्या वलीकडे गेलो वली, असं थोडक्यात नावं ठेवण्यात आलेली आहे. आली वगैरे आमच्या काय असं गावात प्रकार नाही, पण एक छोटीशी बौद्धवाडी आहे, पण एक गाव एक संघ अशा प्रकारे आमची गावची एकत्रित राहण्याची पूर्वीपासूनची परंपरा आहे. ही आमच्या गावची छोटीशी ग्रुप ग्रामपंचायत, म्हणजे ही ग्रामपंचायत कुंबले कोंड आणि रोवला आणि शिव आदिवासी वाडी आणि खोंडकोल आदिवासी वाडी अशा चार गावांची ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटत असेल. तर चला बघू अजून प्रकारे आमचा गाव कशा प्रकारे आहे. मी जितकं होईल तितकं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा हे म्हसला तला रोड जाणारा रस्ता आणि आता नवीन बस डेपो म्हणजे आमचा बस थांबा. तर हे आता मेन गावचं बस थांबा आहे, या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. आणि बाजूलाच लेफ्ट साईडला दुकान आहे, तर गाडी जाते. इकडून सुरुवात होते ती वाघमारे घरांची, तिकडे सुद्धा दुकान आहे. आमचा निलेशचं घर. या गावात या बाजून शिरलो की कांशांची आली. तर बघा ही कांशांची आली आहे, म्हणजे कांशांची घर आहेत म्हणून इकडं कांशांची आली. बघा त्याच म्हणजे आपण इकडनं शिरलो आणि इकडं गुलपांची घरं आहेत आणि इकडं आपण गेलो की गायकर आणि पाटील अशी होते. इकडे डिक्यांची आली. तर आज पंधरा ऑगस्ट आहे, तर बघा तिरंगा कसा लावलेला आहे. ते ही आहे डिक्यांची आली. त्याच्यानंतर आपण पाटलाच्या आलीला जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. गावात कोण राहत नसल्यामुळं गाव खाली खाली वाटतो. हा आपल्याला दिसतोय तो टाकाकडे जाण्याचा रस्ता. त्याच्यानंतर मग इकडून सुरू होते गायकर अली, गायकरांची आली. हे म्हणजे बोलायला गेलो तर कोरडोले बाबा इथे राहतात, हा त्यांचं घर आहे. म्हण म्हणून इकडे गायकरांची आली असं म्हटलं जातं. आणि हा टाकाकडे आता इथून खाली उतरलो की आपल्याला पाटलाची आली. म्हणजे आमच्या गावात की अशा आली वगैरे काय असा प्रकार नाहीच आहे. त्या भावकींच्या आडनावानुसार आल्यांची नावं ठेवण्यात आली, पण गाव एकत्र आहे. परंतु अतिशय म्हणजे मोठं गाव आहे माझं आणि सुंदरसुद्धा आहे देखणं. पण आता पोटापाण्याचा प्रश्न असल्यामुळे बरीचशी लोकं मुंबईला राहतात, त्याच्यामुळं गाव खाली. तर ही आपल्याला समोर दिसते ती पाटलाची वली. इथून आता पाटलाची वली म्हणजे शिंदे, त्यांना पाटील पूर्वीपासून पाटील म्हणतात, म्हणून पाटलाची आली. हे आहे इकडं शिगवणांची आली. त्याच्यानंतर मग पाटलांची आली झाली की मधीच येते मातल्यांची आली. तर आपण वरून पण जाऊन आलो. आपण येतो ते श्रीराम मंदिर ह्याच्याकडे, जिथं आपलं गावाचं मंदिर आहे, जिथं प्रत्येक म्हणजे आमच्या गावची श्रद्धा असलेलं हे मंदिर प्रभू रामचंद्राचं श्रीराम मंदिर. बघा ते सुद्धा हे जाली वगैरे डिझाईन वगैरे आता बनवण्यात आलेले आहे. पूर्वी हे सगळं ओपन होतं, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असणार. तर हे प्रभू रामचंद्राचं मंदिर. तर बघा हे प्रभू रामचंद्राचं मंदिर आणि ही शेडग्यांची आली म्हटलं तरी काही हरकत नाही, म्हणजे होलीवरच, म्हणजे होलीचा हा परिसर आहे म्हणजे होलीवर. तर बघा या ठिकाणी तुम्हाला जुना नल दिसत असेल, तर पूर्वीपासून ही नलाची सुविधा आहे. आता प्रत्येकाच्या घरोघरी नल आलेत, अतिशय चांगल्या प्रकारे ही सुविधा आमच्या गावात झालेली आहे. त्याच्यानंतर मग इथे सुद्धा मुतारीची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. आणि हा जो रस्ता दिले गेलेला दिसतोय तो विहिरीकडे, विहिरीचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला असणार. आणि त्या बाजूला सुद्धा विहीर आहे. आणि हा आहे पूर्ण इकडचा परिसर आमचा. तर मंडळी गाव फिरून झालेलं आहे. गावात म्हणजे पावसाळ्यात माझं गाव गाव कसं दिसतं ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. गावात वाडी वगैरे असा काही प्रकार नाही, फक्त एकच बौद्धवाडी आहे. कुणबी गवली आम्ही बौद्ध जे पण काही समाजाची माणसं आहेत आम्ही एकत्र गाव म्हणून काम करतो, एकत्र राहतो, एक संघ कुठल्याही कार्यक्रमात आम्ही असतो. अशा प्रकारे आमची गावची ही चालत आलेली एकत्रितरित्याची परंपरा आहे. आणि मंडळी पावसाळ्यात प्रत्येकाचं गाव अगदी सुंदर असतं. तसंच माझं या तळा तालुक्यातील म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये माझं गाव मोडतं. डोंगराच्या कुशीत आणि हिरवगार निसर्गाच्या सान्निध्यात हे माझं छोटंसं गाव वसलेलं आहे, अगदी सुंदर आहे. त्याची एक टूर तुमच्यापर्यंत म्हणजे घेऊन आलो. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.